नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे, फक्त 15 मिनिटांमध्ये तयार करा बेसनाचे मोदक. खूपच सोप्या पद्धतीने अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, एकदम हलवाई स्टाईल, चवीलाही खूपच भन्नाट लागणारे, खूपच सोपी रेसिपी आहे. तर या गणेश उत्सवासाठी तुम्ही ही प्रसादाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. बेसनाचे मोदक बनवण्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. तूप वितळलं की त्यामध्ये एक मोठी वाटी बेसनाचं पीठ घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं पीठ चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून झालं की त्यामध्ये पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये बारीक कट केलेले ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ते सुद्धा या तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. साखरसुद्धा या पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने 1 वाटी दूध घ्यायचं आहे. दूधसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण तयार झालं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी मिश्रण पुन्हा एकदा भाजून घ्यायचं. मिश्रण थोडंसं कोरडं वाटल्यास त्यामध्ये पुन्हा एकदा 1 चमचा साजूक तूप टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी वेलची पूड टाकून मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मोदकसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मोदकच्या साच्याला आधी तूप लावून घ्यायचं. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट लावून साचा डेकोरेट करून घ्यायचा आहे. थोडं थोडंसं मिश्रण यामध्ये भरून 1 मिनिटासाठी मोदकचा साचा बंद करायचा आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता, जास्त मेहनत न घेता अगदी झटपटीत आणि चविष्ट असा मोदक इथे तयार झाला आहे. दिसायलाही अगदी आकर्षित आणि चवीलाही तितकाच भन्नाट लागणारा हा मोदक आहे. तर ही रेसिपी तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा तयार करू शकता. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे मोदक तयार करून घेते. एवढ्या क्वांटिटीमध्ये साधारणतः 20 ते 22 मोदक तयार होतात.
आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी आणि खूपच टेस्टी. 15 मिनिटांमध्ये तयार करा बेसनाचे मोदक. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.